तर दिनेश भाऊ, हे जे आपलं तिसरं आणि चौथं खत आहे ना, तर ते कोणतं आणि कशा पद्धतीमध्ये द्यायला पाहिजे?
आता बघा, सुरुवातीलाच आपण ऍपमध्ये सर्व शेड्यूल माहिती टाकलेली आहे. यामध्ये थोडं खताचं व्यवस्थापन यावर्षी थोडं बदल होईल, पाणी अधिक असल्यामुळं. तर यामध्ये आपल्याला तिसरं जे खत द्यायचं आहे, आता खत देण्याची पद्धत तुम्हाला समजली. ज्या तासामध्ये आपण उभं आहोत या झाडापासून म्हणजे 7चा फट्टा आहे, चौथं खत व्यवस्थापन आपल्याला 7च्या फट्ट्यामध्ये द्यायचं आणि 4-6-1 असेल तुमचा कापूस तर चौथं खत व्यवस्थापन आपल्याला 6च्या फट्ट्यात द्यायचं, म्हणजे एक फट्टा आड करून. आणि प्रत्येक तासामध्ये आपल्याला खत व्यवस्थापन करायचं झाडापासून 1 ते 1.5 फूट दूर. जसं आता हे झाड आहे समजा, याच्यामुळे इथपर्यंत आलेले आहेत, तर आपल्याला हे डायरेक्ट या साईडनं असं खत करून द्यायचं. तर आपल्याला तिसरं खत द्यायचं, यामध्ये थोडं चेंजेस जर केलं समजा, जसं की आपण सांगलं शेतकऱ्यांना सुरुवातीला 10-26-26 एका एकरला एक बॅग द्यायचा आपल्याला आणि सोबत 5 किलो सल्फर द्यायचा आहे. यामध्ये आता एक बदल असा आहे का ज्या ठिकाणी कापसाची वाढ झाली नाही, जसं 2 महिन्यामध्ये कापूस तुमचा टोंगळा भर असेल, 1.5 फूट असेल, तर त्या ठिकाणी आपल्याला 25 ते 30 किलो युरिया द्यायचा आहे तिसऱ्या खतामध्ये, नाही तर आवश्यकता नाही बरं. सर्वात महत्वाचं आपल्याला आपल्या शेतामध्ये फळफांद्या बघायच्या. जसं की मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या शेतामध्ये कापसाला 2 महिने 2.5 महिने झाले, काही ठिकाणी तुम्ही आर्ली व्हेरायट्या घेतल्या असेल आणि बोंड भरपूर लागले असेल, तर अशा ठिकाणी आपल्याला तिसरं खत देत असताना युरियाचं प्रमाण अधिक द्यायचं आहे. जसं की मी तुम्हाला 25 किलो सांगितलं आणि 25 किलो खत द्यायला समजा युरिया तुम्ही आणि तुमचा कापूस टोंगळ्या भरच आहे आणि तुमच्या शेतामध्ये 30-40 बोंड आहेत ना, तर या ठिकाणी आपण जे युरियाचं प्रमाण आहे आणखीन 10 ते 15 किलो, म्हणजे जसं की 30 ते 40 किलो तुम्ही युरिया टाकू शकता 10-26-26 सोबत. सोबत सल्फर आपल्याला 5 किलो घ्यायचा आहे. सल्फर जे आपल्याला घ्यायचं आहे दाणेदारमध्ये घ्यायचं आहे. एकदम बरेच लोक म्हणते 80% सांगितलं का ते पावडरमध्ये चालते का, पावडर नाही, आपल्याला 80% दाणेदारमध्ये येते ते घ्यायचं. आणि चौथं खत जे आहे, चौथं खत व्यवस्थापन आपल्याला एक फट्टा आड करून, जसं तुम्ही पहिले 4च्या फट्ट्यात दिला असेल तर नंतर 6च्या द्या, आणि तिसरं खत व्यवस्थापन 6 मध्ये दिलं असेल तर चौथं 4 मध्ये द्या, असं आपल्याला आलटून पालटून करायचं आहे. पाचवं खत व्यवस्थापन तर आपल्याला डायरेक्ट सेंटरला पेरून द्यायचं आहे आणि जे नंतरचं आपण शेवटचं देणार आहे ते डायरेक्ट सेंटरमध्ये फेकून द्यायचं आपल्याला जमिनीमध्ये ओल असताना. खत देत असताना महत्वाचं आहे, बरेच शेतकरी डायरेक्ट आता वरून फेकून द्याय, आता सध्या ओल आहे जमिनीमध्ये. आता 10-26-26 आता असं खत आहे समजा की तुम्ही शिपत गेले आणि मागं जरी फिरून पाहिले तुम्ही तर ताबडतोब विरघळत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला जर आपण खत पेरणी न दिलं तर 100% त्याचा रिझल्ट येते आणि डायरेक्ट फेकून दिलं त्याचा रिझल्ट येत नाही. पण जर फेकून देत असाल तर सकाळी दिलं समजा तुम्ही किंवा वदाड असते किंवा सकाळी दिलं किंवा खत देत असताना कमीत कमी ऊन कमी पाहिला आणि खत देत असताना ऊन कमी पाहिजेत आणि जर आभाळ असेल तर अशा कंडिशनमध्ये आपण डायरेक्ट फेकून देऊ शकतो. खतातील नत्र उडून नाही जायला पाहिजे याची काळजी घेणं महत्वाचा विषय आहे.